हे द्रष्टा महामानव आम्ही कॅलेंडर काढला आहे. काय होतं आहे, आजकालचे जे लेखक आणि वक्ते जे आहेत ते कायम हे सांगत राहतात की बाबासाहेबांनी दलितांसाठी काय केलं, महारांसाठी काय केलं, बौद्धांसाठी काय केलं. हे बौद्धांना सांगण्याची गरज नाही. बौद्धाच्या रक्तात भिनलेल्या बाबासाहेबांना आमच्यासाठी काय केलं, पण हे बाबासाहेबांनी इतरांसाठी काय केलं, महिलांसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं, हिंदूंसाठी काय केलं, हे आज समाजाला सांगण्याची गरज आहे. म्हणून आम्ही हे द्रष्टा महामानव कॅलेंडर काढला आहे आणि याच्या प्रत्येक पानावरती आम्ही बाबासाहेबांच्या जीवनातले जे अलक्षित पैलू आहेत 12, म्हणजे बाबासाहेबांची जलनीती असेल, विद्युत नियोजन असेल, बाबासाहेबांची पत्रकारिता असेल, ग्रंथप्रेमी बाबासाहेब असतील, कलाकार बाबासाहेब असतील, असे 12 पैलू आम्ही या कॅलेंडरमध्ये घेतलेले आहेत. आणि द्रष्टा महामानव म्हणून आता या विद्रोही शाहिरी जलसाची जी टीम आहे यांच्या हातून नुकतंच याचं प्रकाशन केलं.
याची किंमत, याची किंमत, ह्याचं उद्घाटन करण्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. विद्रोही मॅगझिन हे आम्हीही दरवर्षी दर 2-3 महिन्याने काढत असतो. या महिन्याचं जे विद्रोही अंक आहे ते आरक्षणाच्या वर्गीकरणावर आलेलं आहे. आरक्षणाचं वर्गीकरण करून मुळात आरक्षण संपवण्याच्या संदर्भात एक षडयंत्र चाललं आहे. कारण जाती जातीमध्ये भांडणं लावून अबकडं आणून इथे पूर्ण पद्धतीने महाड मातंग समाजांनी एकत्र लढावं असा षडयंत्र आहे. त्या सगळ्यांचा उजागर करणारं, जनतेला प्रबोधन व्हावं यासाठी हा विद्रोहीचा नवीन मॅगझिन आलेला आहे. तर याचंही उद्घाटन कालच आम्ही केलेलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हा विद्रोही अंक घ्यावा, वाचावा आणि प्रबोधनाच्या सांस्कृतिक एका वाटचालीस सुरुवात करावी आणि त्यात अग्रसर व्हावं. आणि हे आमच्याकडून दादांना हे विद्रोही अंक भेट.
नाही नाही, ही व्हिडिओ हिंदीमध्ये आहे.
बोला साहेब, बोला.
सायन्स आणि इनोव्हेशन कॅलेंडर हे भारतातलं एकमेव कॅलेंडर आहे जे विज्ञानाला वाहिलेलं आहे. यामध्ये रोज कोणता शोध लागला, कुणाला पेटंट मिळालं, कुणाला कॉपीराईट मिळाली, कोणती वैज्ञानिक महत्त्वपूर्ण घटना घडली हे दिलेलं आहे. आपल्याला डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर अनिल काकोडकर यांनी सुद्धा अप्रिसिएशन दिलेलं आहे या कॅलेंडरबद्दल. हा नवीन कन्सेप्ट आहे. विशेष म्हणजे इथे प्रत्येक तारखेला आपण QR code दिलेला आहे. तो QR code scan केल्यानंतर ती घटना कशी घडली, तो शोध कसा लागला, त्याची काय उपयुक्तता आहे, ही सर्व माहिती मुलांना बघायला मिळणार आहे. एकंदर मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, त्यांना संशोधनाविषयी आवड निर्माण व्हावी म्हणून हे कॅलेंडर बनवलेलं आहे. हे भारतातलं एकमेव सायन्स आणि इनोव्हेशन कॅलेंडर आहे. हे कॅलेंडर कधीही रद्दी होणार नाही. ही माहिती आयुष्यभरासाठी उपयोगी ठरेल अशी आहे.
आणि सोशल एज्युकेशन महाराष्ट्र राज्याचे सर्व कार्यकर्ते.
आहोत. आम्ही आरक्षण, एज्युकेशन आणि आरोग्य या विषयावरती काम करत आहोत. आज समाजाला या विषयाची फार गरज आहे, कारण या विषयामध्ये काम करणारे बहुतेक लोक नाही आहेत, म्हणून हे विषय आम्ही हाताळत आहोत.
राजनीतीमध्ये काम करतात, परंतु सोशलला आम्ही याच्यात कोणी काम करायला तयार नाही. परंतु आम्ही सोशल एज्युकेशन मुवमेंटच्या माध्यमातून समाजातील शैक्षणिक, अर्थसंकल्पावर आणि आरोग्यावर अशा प्रकारे आम्ही याच्यावर काम करतो.
जय भीम. मी प्रमोद सेम सोशल एज्युकेशन मुवमेंटचा कार्यकर्ता आहे. सोशल एज्युकेशन मुवमेंट बेसिकली समाजामध्ये शैक्षणिक क्रांती करायचा विचार करतो, कारण की बाबासाहेबांनी म्हणाल्याप्रमाणे कुठलीही चळवळ जर पुढे न्यायची असेल तर तुम्ही समाजात बांधिलकी असणं खूप गरजेचं आहे, तरच कोणीतरी आधुनिक वाटचाल करू शकतो. या अनुषंगाने पहिले तर आम्ही सोशली ॲक्टिव्ह होऊन लोकांना कसं पुढे नेता येईल आणि सर्वांना या सामाजिक प्रवाहामध्ये कसं आणता येईल, या उद्देशाने प्रेरित होऊन आम्ही सर्व कार्यकर्ते याचं काम करतो. या अनुषंगाने आमच्या सर्व वेल क्वालिफाईड डॉक्टर्स, इंजिनियर्स, शिक्षक, सर्व मंडळी, या समाजातले जे मुख्य प्रवाह आहे ते सर्व लोक आमच्या संघटनेशी जोडलेले आहेत.
शिक्षक.
बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत आहोत आणि हा कारवा पुढे नेणं ही आमची इच्छा आहे. जय भीम.
जय भीम. मी हरिदास गुरघाटे. आम्ही सोशल एज्युकेशन मुवमेंट हे सामाजिक, शैक्षणिक आणि बजेटवर काम करते. जे बजेट जे सरकारचं असते ते आम्ही अगदी सोप्या भाषेत लोकांना समजवून सांगतो. आमचं एक त्रैमासिक असते, ते त्रैमासिक अवेक इंडिया, वर्षातून 4 असे अवेक इंडिया निघते. त्यामुळे समाजामध्ये जागृती कशी निर्माण होईल यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतो आणि बाबासाहेबांचे जे काही उद्देश आहे तो उद्देश आम्ही पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. जय भीम.
मी आता बोलल्याप्रमाणे मी राजेश धर्मदास दहा, मी एक शिक्षक आहे आणि लोकांना त्यासाठी जागरूक करण्याचं काम आणि त्या माध्यमातून आम्ही जे या सोशल एज्युकेशन मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही अनेक प्रकारे आम्ही ज्या ॲक्टिव्हिटीज करतो ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते करतो. आणि हा कार्यक्रम कशा प्रकारे ज्याला म्हणून आपण सफल करता येईल किंवा यशस्वी करता येईल याच्यासाठी आम्हीच नाही, सगळे आम्ही एक प्रकारे सगळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे मेहनतीनं तो कार्यक्रम सफल करतो. आज आमच्याकडे जवळजवळ एक 10 ते 20 हजार, एक 15 हजारापर्यंत तरी आमच्या अवेक इंडिया आज संपलेल्या आहेत. एवढी गर्दी लोकांची आमच्या स्टॉलला.
TV9 कुठे?
Tukaram Jadhav, social education movement Mumbai या संघटनेच्या आधिपत्याखाली गेली 8 ते 9 वर्ष शांत चैत्यभूमी अभियान आम्ही राबवतो. आणि हे शांत चैत्यभूमी अभियान आम्ही ह्यासाठी राबवतो की 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि ते महापरिनिर्वाण झाल्यानंतर प्रत्येक वर्षी महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांच्या ना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी त्यांचे अनुयायी येतात. परंतु बरीच वर्ष पाहिल्यानंतर या ठिकाणी कॅसेट वाजवणारे, गायक हे सगळे या ठिकाणी वेगवेगळ्या परीने यात्रेचं स्वरूपच आणलेलं होतं. आणि हे कुठेतरी बदलण्यासाठी बाबासाहेबांच्या अनुयायांनी म्हणून आम्ही एक महिलांच्या माध्यमातून 5 डिसेंबर आणि 6 डिसेंबरला शांत शांत चैत्यभूमी या नावाखाली एक आम्ही रॅली काढतो आणि लोकांना सांगतो की हा दुःखाचा दिवस आहे. या दुःखाच्या दिवशी आपण सर्वांनी शांततेचे सहकार्य करून हा जो बाबासाहेबांना तुम्हाला जी अभिवादन करायचं आहे ते शांत चित्ताने करावं, हा संदेश आम्ही सर्व समाजातील आपल्या लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. त्यातून बराच सारखा फरक आलेला आहे, पण काही ठिकाणी राजकीय जे स्टॉल आहेत किंवा राजकीय जे स्टेज आहेत त्यांच्यावरून जितका परिसर त्या स्टेजवरून मिळायला पाहिजे तितका आम्हाला मिळत नाही. परंतु आमचं अभियान हे कायमस्वरूपी चालूच राहील जोपर्यंत या शिवाजी पार्कमध्ये कुठलाही गोंगाट होणार नाही तोपर्यंत आमचं हे अभियान चालू राहील.
तर आम्ही आज होतो आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरच्या द्वारे, म्हणजे आम्ही baws.in ही वेबसाईट चालवत आहे. तर या वेबसाईटवर बाबासाहेबांचे जेवढी कामं आहेत किंवा भाषणं आहेत ते सगळे ऑनलाईन फॉर्ममध्ये फ्रीमध्ये तुम्हाला वाचण्याला रेडी केलेलं आहे. तर कृपा करून तेच आमच्या वेबसाईटवर जावा, baws.in, baws.in म्हणून आहे. आणि तेच मी तरी विचार करतो की आपल्या लोकांनी अजून वाचन सुरू केलं पाहिजे. जेवढं जास्तीत जास्त आपल्या यंग पिढीला पण दाखवता आलं तर ते खूप चांगलं होणार. आणि आमचं मिशन तोच आहे की यंग लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, जे बाबासाहेबांचं अजून वाचन सुरू नाही केलं आहे त्यांना पोहोचायचं आहे. तर तेवढंच. जय भीम.
जय भीम. मी जयंत कांबळे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन हे या राज्यातील विद्युत क्षेत्रातील एक सर्वात मोठे संघटन मागासवर्गीयांचे फुले आंबेडकरी विचारांचे संघटन म्हणून कार्यरत आहे. या संघटनेतर्फे गेल्या 15 वर्षांपासून महामानवास अभिवादन करण्यास येणाऱ्या देश विदेशातून येणाऱ्या अनुयायांसाठी आम्ही गेल्या 15 वर्षापासून फेस मास्क, पाणी बॉटल्स आणि अल्पोपहाराची व्यवस्था दरवर्षी करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवत आहे. मुळात मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना हे एक ट्रेड युनियन असून शासनाकडे आणि व्यवस्थापनाकडे जे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या संविधानिक हक्कांची अंमलबजावणी करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय संघटन करत असते आणि ते आपला विचार हा पूर्ण देशभर पसरवण्यासाठी स्वतंत्र मजदूर युनियन या संघटनेशी मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन हे अफिलेटेड असून आमचा विचार पसरवण्यासाठी हे एक सेवा देण्याचं कार्य आणि फुले आंबेडकरी विचारांचं कामगार चळवळीचे कार्य या संघटनेमार्फत, या स्टॉलमार्फत महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही करत असतो. हा उपक्रम आम्ही गेल्या 15 वर्षांपासून राबवत आहोत आणि त्याला मोठा प्रतिसाद अनुयायांकडून आम्हाला मिळत आहे. धन्यवाद. जय भीम.
आप कैसे स्कूटी पे है क्या?
सैनिक दलाच्या अनुषंगाने आम्ही जो सरकार जे आपल्या बहुजन वर्गाच्या विरोधात जे सरकार निर्णय घेत आहे आणि त्याला हातभार न्यायपालिका लावत आहे, या अर्थाने 1 ऑगस्ट 2024ला जो निर्णय दिला आरक्षणाच्या संबंधित की मागासवर्गीयांना क्रिमिलेयर लावावं, त्याचबरोबर सरकारची इतरही धोरणं शिक्षणाच्या बाबतीत NEP यावर समता सैनिक दल अभियान राबवत आहे, जनजागृती करत आहे की सरकार तुमचं शिक्षण, तुमचं आरक्षण हे कसं सरकार हिसकावून घेत आहे. जर तुम्ही जागृत झाला नाही, त्याला विरोध केला नाही तर भविष्य हे मोठं कठीण आहे. सरकार अनेक बाजूने सरकार या गोरगरीब जनतेला लुटत आहे अक्षरशः त्यांच्या न्यायाच्या आणि संविधानिक मार्गाने. मी इतकंच यावेळेस म्हणू शकेल की पब्लिकला हेच सांगेल की सरकारवर लक्ष द्या. सरकारने जो आरक्षणाचा निर्णय आणला, मागासवर्गीयांना क्रिमिलेयर लावलं, हे याचा आम्ही एकच मताने समता सैनिक दलाच्या अधीन राहून एक मताने संविधानिक मताने याचा निषेध करतो.
समता सैनिक दल प्रणित फुले आंबेडकरी राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अभिवादन करू. बहुजन समाजाविरोधात, खास करून अनुसूचित जाती व जमाती यांच्यावर जे क्रिमी लेअर लावण्याचा जो प्रयत्न होत आहे आणि त्यात न्यायपालिका, सरकार आणि ज्या विविध संस्था आहेत त्या सहभागी आहेत, त्याच्या विरोधात आम्ही लोकांमध्ये जनजागरण मोहीम राबवत आहोत. याचाच एक भाग म्हणून लोकांना त्या संदर्भातील साहित्य, कोर्टाने दिलेला विरोधातला निर्णय तो कसा अयोग्य आहे, तो कुठल्या बाबींवर तपासायला पाहिजे होता, याविषयीची काही आमची मतं, समाजाला काय अपेक्षा त्याविषयीची मतं आम्ही हे लोकांमध्ये घेऊन जात आहोत आणि इथे लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद. जय भीम.